नमस्कार मंडळी, कशा आहात? ठीक ना? आज आपण आलो परत आता वैरण काढायसाठी. वैरण चालू करायला पाहिजे काढायला आता. संध्याकाळचे बरोबर 5:30 वाजलेले आहेत बरोबर. सूर्य मावळते दिशेने आहे. गार वारा सुटला आहे. आणि वैरण काढताना कसं होते, दुपारी जर वैरण काढायला गेलं तर ऊन आणि वैरण काढताना देखील ऊब येत्या. त्यामुळं संध्याकाळची 5:30ला 5:15ला वैरण काढलेली बरी. तर चला आपण आता वैरण काढायला चालू करूया. चला वैरण काढून घेऊया आता. वैरण काढायला सुरुवात करूया. थोडं थोडं करून. आज काय जास्त घ्यायचं नाही, 5-6 पेंडच करून घ्यायचे. कालची वैरण थोडी आहे शिल्लक जरा आणखी. आज काय झालं आहे, ऊसाचं प्रमाण कमी, आता मक्का जास्त आहे. परवा मक्याचं प्रमाण कमी आणि ऊस जास्त होता. आता मक्याचं प्रमाण आज जास्त आहे आणि ऊसाचं प्रमाण कमी आहे. चला आता आपण मग पेंडे बांधायला चालू करूया. पेंडे बांधून घेऊया. आमचे धाकटे मालक आता पेंडी उचलून घेऊन जावा म्हणून सांगितलं आहे. बघूया आता काय करतात. एक पिंडी घेऊन जावं म्हटलं बाहेर, बघूया काय करतात, जातात का नाहीत, कसं करतात बघूया आता. सूर्य मावळते दिसून कसा दिसतोय बघा. सनसेट पॉईंट, एकदम निसर्गरम्य वातावरण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हिरवीगार शेती, पेंड्या बांधा लावलाय. थोडं ऊसाचं प्रमाण आहे ते काढून घेतो. पिंडी बांधून झाल्यात माझ्या, ते शेवट पिंडी राहिल्या. पिंडी उचलायला सांगितलं दादाशने, आता दादाने पिंडी एक उचलल्या. चला जाऊ दे आता, जाऊ दे जाऊ दे, चला चला जाऊ दे. ते म्हणाला अंगाला खाज उठायला आल्या माझ्या, मला कशाला द्यायला सांगितलं तुम्ही. ते पिंडी घेऊन निघालाय बघा आता हळूहळू. एकच पिंडी घेतल्या. त्याला पाटात आणि असं सरीतनं चालायला जमत नाही. जाण्याचा प्रयत्न करायला लागली बघा फास्ट. बाहेर घेऊन जायचं, बाहेर बाहेर घेऊन जावा.
हे कसं करताय, काय करताय?
हे बांधायसाठी, पिंडी बांधायसाठी मटकी जुगाड, देशी जुगाडमध्ये.
<laughs> अजून तिथंच गेलाय तो, इथनं तिथं गेलाय.
बांधून घेऊया. पेंड्या बांधायला लावले, शेवटची पेंडी आहे. <clears throat> मक्याची पेंडी बांधून घेतली मी उचलाय बरं पडते, कारण काय झाले मक्का लहान आहे आणि परत मग पुन्हा सगळं गाडी ठेवायला म्हणजे वीज करते. मग अगोदरच पेंडी बांधून घेतली म्हणजे काय अडचण येत नाही. पेंडी बांधून घेऊया. चला घेतली, शेवटच खेप आपली केली. आता आणून गाडीत भरायची आणि गाडी चालू करून आता जाऊ आपण.
नाही.
वेळा तेवढा घ्या हातात ना माझ्या. चला पण जाऊया आता पटकन. आणि चला शिडीला फिरवायला चालू करूया. शिडीला सोडतो.
गप ग.
शिडबी आता झाल्या ॲग्रेसिव्ह. 2-3 दिवस, 2 दिवस तिला फिरवलेलं नसल्यामुळं आता दंगा करणं निश्चित आहे. दुसरी गोष्ट जे तिच्या उड्या ज्या घालायला मोठ्या इतक्या, एखाद्या वेळा ते खूप रिस्की वाटायला लागले मला आता. नाचते कसे बघा आता पाठीमागची लात एकदम जोरात मारते मागं. मागं फिरून बी चालना आणि पुढे गेले तर मागं उडी मारते परत. वाहनं असली की जास्तच करते मागं परत. दुसरीकडे गडबडीने जरा फिरवतो कारण थांबना अजिबात, जास्तच लागले दंगा करायला.
हो, जवळ धरा पप्पा, गाड्या या लागल्यात.
पाठीमागनं जे हे करून किती जे मारते का नाही जोरात, त्याला लागलं तर ते फार अडचण येते. थांबवण्याचा प्रयत्न करतो मी तिला, पण आता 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 कशी हे करते बघा उडी. हे आता कशी करायला आले बघा. मी थोडक्यात आता वाचलो आहे. माझ्या हाताने एवढी जोरात किक मारलेली. मी हात जर पाठीमागे घेतला नसता तर माझा हात सुजवला असता तिनं आज. हा बघा, मी स्लो मोशन मुद्दाम केला. हा बघा, एवढे ती पाठीमाग अशी फिरून लात देते का नाही की कशी जोरात मारते, ते फ्रॅक्चरच करणार एखाद दिवस 100% अगदी. एक दोन दिवस नाही फिरवले की तिची अशी हे होते चालू.
आता हिला बांधून तिरूला घेऊन फिरवून चालू करायला पाहिजे. हिची काय जायची इच्छाच नाही आहे आता बांधायला. मला फिरवाच म्हणते नुसती. मार उडी बाई, उडी मार. अशा उड्या चालू आहेत बघा. बांधतो आता हिला आणि तिरूला फिरवायला चालू करतो. तिरूला घेऊन परत राधेला आणि फिरवायला पाहिजे. तिरूला ते काय म्हणजे काय विषय नाही, ते निवांत असते त्यामुळे. 3-4 दिवस जरी फिरला तर काय प्रॉब्लेम नाही. एका कडेनं व्यवस्थित येणार, एका कडेनं व्यवस्थित जाणार. त्या बरोबर समोर बाळूमामाचं मंदिर आहे. गाडी बांधताना परत राधाला घेऊन फिरवायला. राधाला अजून मंदिरापासून नाही बघितलं त्यांना. बघूया आधी इथे कुठं मंदिरात घ्यायचं म्हणतो तिला घेऊन. बघूया आता राधा काय करते. तिला अजून मंदिरात कधी नेलं नाही बाळूमामाच्या. ती बघायला आले बघा आता बाळूमामा मला कधी फिरवते. डोळं लावून बसलेली असते बरोबर. आता बाळूमामा मंदिरापाशी तिला आणले मी. हे बघा, भंडारा लावायचा तिला आता 1-2 मिनिटात भंडारा लावतो. त्या मॅडम आता कसं नाचतात बघा. त्यांना तर काय करून काही नाही. काय असं अंगावर असते का मला फिरवा हे सिग्नल आहे.
चला.
लहान मुलं आली की त्यांच्या अंगावर जाण्याचा आता प्रताप चालू केला आहे. ती लहान मुलांच्या अंगावर जायला लागली राधा आमची.
अगर.
लहान मुलं दिसली की त्यांच्या अंगावर बरोबर जाते. ते जरा हिला थांबवून उड्या मारला होतो म्हणजे पाय जरा मोकळे होतात. असं काम असते बघा. लागत नाही अंगावर उडी मारणे. लहान मुलंच गेली की लहान मुलांच्या अंगावर जाते बघा.
उडी मारणार आता बघा, मारते अंगावर. ऐक, हे लहान मुलाला, या लहान मुलांच्या अंगावर जाते. त्यांच्या अंगावर जाणार नाही. गेली. लहान मुलं म्हटली की अंगावर जाते. चला, आता हिला बांधून पुसून घेतो. तिरूला पुसून घेतल्यानंतर आता शेलेबीला पुसायला पाहिजे. शेलेबीला झाले की मग राधाला पुसायला लागणार. आवरून घेतो पटपट पट, वेळ झालेला आहे. धारला धार करायला पाहिजे अजून आपल्याला. धाराचा आणि व्हिडिओ करायला लागणार आहे. चला आवरूया पटकन. जरा तोंड पुसाय पण नाही, तोंड घाण झाले. वेळ झालेला आहे भरपूर, 7:30 होऊन गेलेत. राधाला बी आमच्या लागल्यात भुका लागले बघा. मला पुसा म्हणून कशी येते बघा जवळ. मला पुसा.
हे राधे, राधू, हे बघ, हे बघ, दीदीला पुसतो बघ. हो राधे, दीदीला पुसायला बघ. ए हे बघ, दीदीला पुसतो बघ. हो पुसतो दीदीला, हो पुसतो. काय का दीदीला पुसतो. पुसा आमासनी, आमासनी पुसा.
हिला पुसून घेतो आता. राधाला पुसाय पाहिजे. पुसताना कशी करते बघा. तोंडाचे ते जातात ते मास्क काढायचं आहे. मास्क काढायला पाहिजे जाताना. आता त्यासने नेऊन आता बांधतो, धार तेवढी काढतो. धाराचा व्हिडिओ मी केलेला नाही अजून. वेळ होणार, भरपूर वेळ झाला असल्यामुळे आता ती व्हिडिओ दाखवत नाही मी तुम्हाला. यांना घेऊन तेवढं पटकन आत बांधून धार काढून घ्यायला पाहिजे. चला ठीक आहे, यासनी घेतो आत मी आता. या ठिकाणी आता ब्लॉग थांबवतो मी. ठीक आहे. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व नक्की कमेंट्स करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या इंस्टाग्राम चॅनलची लिंक आहे. जर आपल्याला चॅनल बघायचं असेल तर त्या चॅनलला आपण लिंक करू शकता व फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, जय गोमाता.